नमस्कार. मनुष्य प्राण्याला सभोवतालच्या जगातून ज्ञान घेण्यासाठी निसर्गाने दिलेले वरदान म्हणजे आपली पंचज्ञानेंद्रिये, अर्थातच कान, नाक, जीभ, त्वचा आणि डोळे. त्यापैकी डोळा हे आपले अतिशय महत्त्वाचे ज्ञानेंद्रिय, ज्याद्वारे आपण दृश्य स्वरूपातील वस्तूंचे ज्ञान मिळवतो. आपल्या दैनंदिन जीवनात जसा ताण वाढत चालला आहे तसाच आपल्या डोळ्यांवरही ताण खूप वाढत आहे. त्यामुळेच कदाचित चष्मा लावून शाळेत जाणारी अगदी लहान लहान मुले सर्रास पाहायला मिळतात किंवा मोतीबिंदूची ऑपरेशन्स वयाच्या 40शी 50शीत होताना दिसतात. सोबतच ड्राय आय म्हणजेच डोळे कोरडे पडणे, वारंवार रांजणवाडी येणे, डोळे चुरचुरणे किंवा टोचल्याप्रमाणे वाटणे, ऋतू बदलल्यावर ॲलर्जी होणे, डोळे चिकटणे किंवा घाण येणे या तक्रारी घेऊन अनेक जण डॉक्टरांकडे जातात. या वाढत्या तक्रारींचे मूळ कारण काय असावे बरे?
आज अगदी लहान मुलांपासून ते कॉर्पोरेट वर्ल्डमधील एखाद्या अधिकाऱ्यांपर्यंत, इतकंच काय तर घरातील आजी आजोबांचा सुद्धा मोबाईल, टॅबलेट, लॅपटॉप, TV इत्यादी गॅझेट्सचा वापर खूप वाढलेला आहे. करोना आणि लॉकडाऊनच्या कालखंडानंतर तर ऑनलाईन क्लासेस, ऑफिसचे काम, मीटिंग्स, मनोरंजनाची साधने यामुळे आपल्या सर्वांचाच स्क्रीन टाईम खूप वाढलेला पाहायला मिळतो. माझे अनेक मित्र असे आहेत की जे रात्रीच्या अंधारामध्ये सोशल मीडिया किंवा OTT प्लॅटफॉर्म्सचा आनंद घेत राहतात. बाईकवरून ऑफिसला जाण्याच्या निमित्ताने धूळ, वारा, प्रदूषण यांचाही आपल्या डोळ्यांवरती विपरीत परिणाम होतो. विविध सेलिब्रेशनच्या वेळी लेझर्स किंवा अन्य तीव्र स्वरूपाच्या लाईटसोबत होणारे एक्सपोजर, नाईट शिफ्ट, रात्रीचे जागरण या सर्वांचाही आपल्या डोळ्यावरती विपरीत परिणाम झालेला पाहायला मिळतो. आपल्या आहारात वाढलेले जंक फूड तसेच डोळ्यांच्या आरोग्यासाठी आवश्यक असलेल्या पोषण मूल्यांचा अभाव हे सुद्धा डोळ्याचे आरोग्य बिघडवणारं एक महत्त्वाचं कारण आहे. आयुर्वेदाच्या दृष्टीने आपण याचा विचार केला तर या सर्व कारणांच्यामुळे शरीरातील उष्णता, कोरडेपणा वाढतो. त्याचबरोबर डोळ्याशी निगडीत विविध समस्या निर्माण होतात.
आपल्या डोळ्यांचे आरोग्य चांगले राहण्यासाठी आयुर्वेदातील काही घरगुती उपाय आपण आता पाहूयात. सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपला आहार. आपला आहार हा षड्रसात्मक म्हणजे सर्व रसांनी युक्त असा असावा. मात्र यामध्ये तिखट आणि खारट अन्नपदार्थांचे प्रमाण कमीत कमी ठेवणे डोळ्याच्या आरोग्यासाठी आवश्यक आहे. उदाहरणार्थ मिरची, ठेचा, लोणचं, पापड, सॉस, चिप्स किंवा चायनीज हे पदार्थ जरूर टाळावेत. साध्या मिठाऐवजी सेंधव मिठाचा वापर करावा. व्हिटॅमिन ए युक्त भाज्या जसे तांबडा भोपळा, हिरव्या पालेभाज्या, विविध डाळी, उसळी यांचा आहारात जरूर समावेश असावा.
तसेच आंबा, पपई, पेरू, संत्री या फळांमधूनही आपल्याला व्हिटॅमिन ए भरपूर प्रमाणात मिळते. ड्रायफ्रूट्सपैकी आवळा कँडी, काळ्या मनुका, सुके अंजीर, बदाम हे आपल्या डोळ्यांच्या आरोग्यासाठी हितकर आहेत. यासोबतच आहारात दूध, तूप, लोणी यांचा योग्य प्रमाणात समावेश करावा. त्याबरोबरच आपल्या पूजेत वापरले जाणारे पंचामृत म्हणजे दूध, तूप, मध, साखर, दही यांचे मिक्सचर हे डोळ्यांसह सर्वच इंद्रियांच्या पोषणाच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचे आहे. प्रत्येक घरात सहज उपलब्ध असणारे आवळा, ज्येष्ठमध, गुळवेल, त्रिफळा चूर्ण यांचा वापरही आपण वैद्यकीय सल्ल्याने जरूर करू शकतो.
आहारातील या बदलांबरोबरच महत्त्वाची काळजी म्हणजे आपला स्क्रीन टाईम जास्त असल्यास साधारण अर्धा ते 1 तासाने आपल्या डोळ्यांना किमान 5 मिनिटांचा ब्रेक देणं. डोळ्यांच्या आरोग्यासाठी अशी विश्रांती देणं खूप उपयुक्त ठरतं. या ब्रेकमध्ये आपल्या डोळ्यावरती पाणी मारणं किंवा डोळ्यांना आनंद मिळेल अशा थंडावा देणाऱ्या गोष्टी जसे की झाडे, निसर्ग यांचा आस्वाद घेणं आवश्यक आहे. डोळ्यांची उघडझाप करणं किंवा डोळ्यांच्या स्नायूंना उपयुक्त असे अन्य काही व्यायामसुद्धा आपण या ब्रेकमध्ये नक्की करू शकतो. नाकामध्ये देशी गाईच्या तुपाचे 2-2 थेंब दररोज सोडल्यास सर्वच ज्ञानेंद्रियांचे पोषण चांगल्या पद्धतीने होण्यासाठी खूप मदत होते. वारंवार डोळे दुखणे अथवा डोळ्यांची आग होणे ही लक्षणे असल्यास निरसे दूध अथवा गुलाबजलाच्या घड्या डोळ्यावरती ठेवल्यास उत्तम आराम मिळतो. दररोज रात्री झोपताना आपल्या तळपायांना तूप अथवा खोबरेल तेलाने मालिश करणे यामुळे सुद्धा डोळ्याच्या तक्रारी कमी होण्यास छान मदत होते. तसेच झोपही चांगली लागते. डोळे चिकटणे अथवा डोळ्यातून घाण येणे अशी लक्षणे असल्यास 1 कप पाण्यामध्ये 1/4 चमचा त्रिफळा चूर्ण घालून एक उकळी काढून नंतर वस्त्रगाळ करून त्या औषधी पाण्याने डोळे धुतल्यास खूप चांगला उपयोग होतो. अर्थातच अशी लक्षणे असताना आपल्या जवळच्या आयुर्वेद तज्ज्ञांचा अथवा नेत्ररोग तज्ज्ञांचा सल्ला घेणं अधिक फायदेशीर ठरतं.
आयुर्वेदिक औषधांबरोबरच पंचकर्म उपचारांचाही डोळ्यांच्या आरोग्यासाठी खूप छान फायदा होतो. त्यातला महत्त्वाचा उपचार म्हणजे बिडालक. बिडालक म्हणजे डोळ्यांभोवती लेप करणे. याचा फायदा म्हणजे डोळ्यांचे आरोग्य तर सुधारतच, त्याचबरोबर डोळ्यांभोवतीची काळी वर्तुळही कमी होतात, म्हणजे सौंदर्यदृष्टीनेही याचा खूप छान फायदा होतो. परिषेक म्हणजे डोळ्यांवरती औषधी काढे, दूध किंवा तूप यांची धार सोडणे, यानेही डोळ्यांचे आरोग्य खूप छान सुधारते. सर्वांना माहीत असलेला पंचकर्मातील उपाय म्हणजे नेत्रतर्पण किंवा नेत्रबस्ती. याने डोळ्यांचे आरोग्य तर सुधारतच, पण त्याचबरोबर चष्म्याचा नंबरही कमी होताना आपल्याला दिसतो. आश्चोतन म्हणजे आय ड्रॉप्स, औषधी काढे किंवा औषधांचे रस यांचे डोळ्यांमध्ये थेंब सोडले जातात.
औषधीयुक्त काजळ डोळ्यात घातले जाते, यालाच अंजन असे म्हणतात. अशा प्रकारे काळजी घेतल्यास डोळ्यांचं आरोग्य नक्कीच उत्तम राहील. हे सर्व करत असताना जवळच्या आयुर्वेद तज्ज्ञ किंवा नेत्रतज्ज्ञांचा सल्ला जरूर घ्यावा. एकूणच आपल्या आहारामध्ये योग्य बदल करणे, त्याचबरोबर डोळ्याचे आरोग्य चांगले राहण्यासाठी काही विशिष्ट व्यायाम प्रकार करणे, ज्यांचा स्क्रीन टाईम जास्त आहे त्यांनी मध्ये मध्ये आपल्या डोळ्यांना विश्रांती देणे आणि योग्य वेळी तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली आयुर्वेद व पंचकर्म उपचारांची जोड देणे, यातून आपण आपल्या डोळ्यांचे आरोग्य नक्कीच चांगले राखू शकतो.